नमस्कार मंडळी, मी Sonali Mayure. आज आपण मकर राशीची माहिती घेऊया. राशीचक्रातील दहावी रास म्हणजे मकर रास. ही राशी चर स्वभावी असून स्त्री राशी आहे. तसेच पृथ्वी तत्वाची असून स्वामित्व शनी महाराजांकडे आहे. या राशीचे बोधचिन्ह म्हणजेच अर्धे शरीर हे बकरीचे व अर्धे मगरीचे असे आहे. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर हे भो, जा, जी, खी, खू, खा, खो, गा किंवा गी पासून सुरू होते त्यांची मकर रास असते. या राशीच्या व्यक्ती अति महत्वाकांक्षी असतात. सन्मान आणि यश मिळवण्यासाठी कितीही कष्ट उपसण्याची या व्यक्तींची तयारी असते. देव व नशिबावर या व्यक्तींचा विश्वास असतो. पारंपरिक प्रथांवर विश्वास ठेवणारे हे लोक असतात. तसेच कुटुंबाच्या सुखासाठी कोणतीही जोखीम स्वीकारण्यास सज्ज राहतात. करिअरमध्ये यश प्राप्त करण्यासाठी खूप कष्ट करण्यास तयार असतात. मितभाषी, गंभीर आणि उच्च पदावरील व्यक्ती यांना आवडतात. इतरांचे विचार सहजपणे समजून घेतात. त्यामुळे यांचा मित्रपरिवार मोठा असतो. मित्रांच्या सहकार्याने या व्यक्ती जीवनात प्रगती करतात. भुरकट आणि निळा रंग या व्यक्तींना आवडतो. तसेच प्रवास करणे या व्यक्तींना आवडते. चित्रपट पाहणे हा देखील यांचा हमखास विरंगुळा आहे. या व्यक्तींना जेव्हा आपण आयुष्यात हरलो आहोत किंवा आता काहीही होणार नाही असं वाटतं तेव्हा यांच्यासाठी चित्रपट हाच पर्याय असतो. कोणत्याही चिंतेपासून सुटका मिळवण्यासाठी चित्रपटातून आनंद घेणे हा पर्याय या व्यक्ती निवडतात. मकर राशीचे लोक मेहनती, समर्पित आणि निष्ठावान असतात. त्यांचा स्वामी शनी आहे, त्यामुळे ते अत्यंत शिस्तप्रिय असतात. मकर राशीचे लोक त्यांच्या कामाप्रती समर्पित असतात व ते जे काम करतात त्यात प्रावीण्य मिळवतात. त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रगती आणि समृद्धी मिळवण्यासाठी ते कठोर परिश्रम करतात. मकर राशीचे लोक हे फणसासारखे असतात. वरून कितीही कठोर असले तरी आतून मात्र ते मृदू आणि मधुर असतात. या राशीचे लोक प्रेमळ आणि काळजी घेणारे असतात. मकर राशीच्या व्यक्ती अत्यंत महत्वाकांक्षी असतात आणि अगदी प्रॅक्टिकल देखील असतात. स्वतःला खोटे दाखवण्यात त्यांना अजिबात रस नसतो. आपण जसे आहोत तसंच ते इतरांना दाखवतात. या व्यक्ती अत्यंत मेहनती असतात आणि कोणतेही काम अत्यंत मन लावून पूर्ण करतात. पण ज्या गोष्टीत त्यांना रस नसतो त्यामध्ये अत्यंत आळशीपणा करतात. मकर रास ही शनीची रास आहे, त्यामुळे या राशीत मुळात अत्यंत कष्टाळू मनोवृत्ती, शारीरिक सोशिकता अधिक असते. या व्यक्तींच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही विलंबानेच होते. भावनेपेक्षा कर्तव्याला आणि कष्टाला हे लोक नेहमीच प्राधान्य देतात. शनीचा प्रभाव या राशीवर असल्यामुळे या मंडळी कुठलाही निर्णय झटपट घेत नाही. निर्णय घेण्यास विलंब लावतात. कुठल्याही बाबतीत घाईगर्दी केलेली त्यांना अजिबात आवडत नाही. मकर राशीच्या मंडळींना यशासाठी सतत झटावे लागते.
प्रयत्नांच्या मानाने नेहमीच यश कमी मिळते किंवा अपेक्षित वेळ टळून गेल्यावर मिळते. इतर राशींच्या तुलनेत या राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये अधिक अडचणी येतात, पण कर्म हाच देव, कठोर परिश्रम हीच पूजा असे मानून हे लोक कर्तव्याला प्राधान्य देतात. या व्यक्ती व्यवहारामध्ये खूप पक्क्या असतात, त्यामुळे द्या आणि घ्या या तत्वाने त्या वागतात. तसेच या व्यक्ती काटकसरी सुद्धा असतात. त्यांची प्रवृत्ती ही धार्मिक असते. या व्यक्तींमध्ये सौंदर्यदृष्टीचा अभाव असतो. त्यांच्यात सामान्य बुद्धिमत्ता असते, मात्र कष्टात कुणी त्यांचा हात धरू शकणार नाही. त्यांचे अंतःकरण हे अत्यंत प्रेमळ असते. हे लोक खूप हट्टी स्वभावाचे असतात. एखादी गोष्ट मिळवताना कितीही अपयश आले तरी ती गोष्ट अर्धवट सोडत नाही. यश मिळाल्याशिवाय कधीही शांत बसत नाही. या व्यक्ती मनाने खूप चांगल्या असतात, पण समोरची व्यक्ती यांच्याशी कशी वागते यावर अवलंबून असते. कारण यांचा चांगुलपणा हा समोरच्यातील चांगुलपणावर अवलंबून असतो. प्रत्यक्षात या व्यक्ती न्यायप्रिय, संयमी, शांत स्वभावाच्या असतात. मेहनत आणि चिकाटी या गुणांमुळे प्रगती करताना आपल्याला दिसतात. मान सांगावा जगाला आणि अपमान सांगावा मनाला या म्हणीप्रमाणे हे लोक मनातलं कधीच कोणाला सांगत नाहीत. यांच्या मूळ कुंडलीत शनिग्रह अशुभ स्थितीत असेल तर कितीही प्रयत्न केले तरी म्हणावं तसं यश यांना मिळत नाही. त्यामुळे या व्यक्ती खूप निराश होतात, तसेच डिप्रेशनमध्ये जातात व आयुष्यात नकारात्मक भावना यांना यांच्या मनात येतात. शनिग्रह अशुभ असेल तर तेव्हाच असं होतं. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर सरकारी नोकरी, व्यापार, विशेष करून कष्टाची कामं, तेल, खाणकाम, लोखंड यांच्याशी संबंधित कामामध्ये ही लोक खूप यशस्वी होतात. जुनी जागा, जुनी वाहनं, गाड्यांच्या सुट्या भागांची खरेदी विक्री करणं, गाडी दुरुस्त करण्यासाठी गॅरेज अशा कामांमध्ये या मंडळींना यश मिळतं. Accounting, banking, tank tax consulting, civil engineering, mechanical engineering या तांत्रिक शिक्षणामध्ये या व्यक्तींना आवड असते. ऑटोमोबाईल, उत्खनन, इतिहास संशोधन, आर्किओलॉजी या क्षेत्रात मकर राशीचे विद्यार्थी हे उत्तम करिअर करू शकतात. आरोग्याचा विचार केला तर गुडघेदुखी, हाडांचे, दाताचे विकार, केस गळणे, कॅल्शियमची कमतरता, कफापासून होणारे आजार यांची शक्यता या राशीच्या लोकांमध्ये जास्त असते. तसेच श्वसनाचे आजार, निमोनिया, दूषित पाण्यामुळे, पाणी बदलामुळे होणाऱ्या आजारांचा धोका या मंडळींना जास्त असतो. कफ प्रकृती असल्यामुळे थंड पदार्थ वर्ज्य केल्यास यांच्यासाठी उत्तम राहतं.
मकर राशीच्या व्यक्तींना फार विलासी राहणी मानवत नाही. साधी राहणी, उच्च विचारसरणी, दुसऱ्यांसाठी त्याग करणे, वैराग्य अंगी बाणवणे, शरीर प्रकृतीची काळजी घेणे, मारुतीची उपासना, धार्मिक वृत्तीने वागणे इत्यादी गोष्टीने फार फायदा होतो. मकर राशीला शनी वैराग्याचा संदेश देत असतो व वैराग्य हे प्रपंचातील चटके बसल्याशिवाय येत नाही. म्हणून मकर रास हा परमार्थाचा खडतर प्रवास आहे. मकर ही स्त्री राशी असून पृथ्वी तत्वाची असल्याने मकर व्यक्तींना व्यावहारिक दृष्टिकोन असतोच, परंतु त्यांचा स्वामी शनी त्यांचे कोडकौतुक करत नाही. उलट त्यांना आयुष्याच्या ऋण बाजूचे दर्शन घडवून प्रपंच कसा असार आहे, जे जे उपभोगाची विलासाची वस्तू आहे ती ती ऋण बाजूत किती भयानक आहे हेच पटवत असतो. मकर राशीच्या व्यक्तींनी प्रामाणिकपणे काम करावे. यांचे पैसे कमावण्याचे साधन हे अनैतिक असल्यास दारुण क्लेश भोगावे लागतात. या व्यक्तींनी गोरगरिबांना तसेच रंजल्या गांजलेल्यांना मदत केल्यास अथवा दर शनिवारी भर दुपारी महारोग्यांना, भुकेने व्याकुळ झालेल्यांना, अपंग व्यक्ती तसेच म्हातारे तसेच भिकारी तसेच प्राण्यांना खाऊ घातल्यास पीडा कमी होते. आजारी असलेल्या मकर राशीच्या व्यक्तींनी तर हा प्रयोग करून बघावा. शनीची उपासना करावी. या राशीच्या व्यक्तींनी शनिवारी उपवास करावा. शनी महाराजांना तेल अर्पण करावे. हे यांच्यासाठी अतिशय फलदायी आहे. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.